या दिवाळीत पाहुण्यांना मिठाई देण्यासाठी ही ओल्या नारळाची व खोबऱ्याची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी खुटखुटीत आणि चवदार होते, ते पण एकदम कमी वेळेमध्ये 10 ते 15 मिनिटात करून तयार होते. तर यासाठी मी हे बघा 2 वाटी ओल्या नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, त्याचं जे वरचं साल आहे तर ते काढून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरमधनं आपण काढून घेणार आहोत. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता हे बघा व्यवस्थित असं मस्त असं याला बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधून. तर यामध्ये जर थोड्याशा गठुळ्या वगैरे राहिल्या असतील, म्हणजे काही जर काप दळले गेलेले नसतील तर ते आपण नेक्स्ट बॅचमध्ये दळायला घेऊया. हे बघा, हे असले जे काप राहतात ते ठेवायचे नाही आहे, कारण की आपल्याला बर्फी बनवायची आहे आणि त्यामध्ये सगळे असे जे आहे ते बारीक करून घेतलेलेच पाहिजे. त्यामध्ये जाडसर असं तुकडे नको आहे त्यामध्ये खोबऱ्याचे, त्यासाठी आपण यामधनं जे तुकडे बाकी होते ते काढून घेतलेले आहे. हे बघा, असा पूर्ण असा किस आपण याच्यामधनं काढून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये आता 2 वाटी जे खोबऱ्याचे काप होते त्याच्यासाठी आपण इथे 1.5 वाटी साखरेचं प्रमाण वापरणार आहे. तर आता हे 1.5 वाटी आपण यामध्ये साखर घेणार आहोत. तर चला तर मग आज आपण मस्त अशी पाकातली जी खोबरा बर्फी आहे ती बनवूया. तर आता मी इथे 1.5 वाटी जी आहे ती साखर घेतलेली आहे. त्यानंतर फक्त साखर बुडेल इतकंच पाणी आपण त्यामध्ये घालणार आहोत, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि आता ही साखर वितळून याचा आपण आता इथे पाक तयार करून घेणार आहोत. थोडेसे 1-2 थेंब निंबाचा रस इथे टाकणार आहोत, जी पण यामध्ये थोडीफार जी घाण असेल ती आता त्यामुळे आपली बर्फी अशी काळपट अशी दिसणार नाही. तर हे तुम्ही बघू शकता इथे एक तारी पाक मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये जो आपण खोबरं जे दळून घेतलेलं होतं त्याचा सगळा किस जो आहे तो यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित गठुळ्या होऊन द्यायच्या नाही. इथून पुढे व्यवस्थित असं सारखं एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जे आपलं खोबरं आहे त्यामध्ये मस्त अशी साखर मुरते आणि ते खोबरं पण शिजलं जातं. तर आता इथून पुढची जी प्रोसिजर आहे त्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला लागणार आहे, कारण की ही जो साखरेचा पाक आहे तो व्यवस्थित आपल्याला यामध्ये मुरू द्यायचा आहे. तर जी गॅसची फ्लेम आहे ती लोवरतीच ठेवायची आहे, कारण की आपल्याला जो आपण खोबऱ्याचा किस टाकलेला आहे तो पूर्णपणे यामध्ये शिजून घ्यायचा आहे. तर आपल्याला ह्या प्रोसेसला 10 ते 15 मिनटं लागणार आहे आणि सतत याला ढवळत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, खाली जी कढई आहे त्याला चिपकत नाही. आणि हे करण्यासाठी जी कढई आहे ती जी जाड असेल थोडी तळाला तीच घ्यायची आहे, कारण की जर पातळ तळाची जर तुम्ही कढई घेतली तर शक्यतो तो लागू शकतो आणि आपल्या बर्फीला पाहिजे तसा पांढरा शुभ्र कलर येणार नाही, थोडासा लालसर कलर होईल, कारण की खाली जर ती बर्फी लागली तर जळण्याची शक्यता असते. आता तुम्ही इथे बघू शकता इतकी घट्टसर असा गोळा झालेला आहे. त्यानंतर आपण इथे मस्त वेलची पूड यामध्ये टाकणार आहोत आणि आता ती वेलची पूड या मिश्रणामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही हे बघू शकता, साईडने बघू शकता तुम्ही की साखर जी आहे ती घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि थोडासा गोळा घेऊन थोडासा गार झाला की तो गोल होतो की नाही किंवा हाताला चिपकत नाही ना, इतकं बघायचं आणि त्यानंतरच आपण इथं गॅस बंद करणार आहोत. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता पूर्ण घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपण गॅस बंद करायचा आणि याची प्लेटिंग करूया. तर बर्फीसाठी मी इथे एक छोटीशी जी ताट आहे ते घेतलेलं आहे, त्याला थोडंसं असं तेल किंवा तूप लावून घेतलेलं आहे, लावून घ्यायचं आहे. मी तूप लावलेलं आहे, तेल पण लावू शकता. त्यानंतर आता थोडं थोडं करून जे मिश्रण आहे आपलं ते आता यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित अशी आता याला इथे थापून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित थापून घ्यायची आहे, हलक्या हाताने थापायची नाही आहे, व्यवस्थित दाबून दाबून थापायची आहे, म्हणजे मस्त अशी बर्फी निघते. जर हलक्या हाताने थापली तर मध्ये जे आहे ते पोकळ राहते आणि मग बर्फी आपली मध्येच तुटण्याची शक्यता असते. तर मस्त असं दाबून दाबून याला प्रेस करायचं आहे, म्हणजे बर्फी सेट व्हायला मदत होईल. तुम्ही बघू शकता साईडने लगेच साखर कोरडी व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपली बर्फी कडक व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला ही पूर्णपणे थंड होईपर्यंत याचा आता वेट करायचा आहे बर्फीच्या वड्या पाडण्यासाठी. तर एकसारखी सगळीकडे ताटामध्ये मी पसरून घेतलेली आहे. तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला माझी रेसिपी आवडली का, तुम्ही करून बघा आणि कशी झाली ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या पेजवर नवीन असाल तर नक्की माझ्या पेजला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर हे बघा, व्यवस्थित स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण याला आता व्यवस्थित दाबून घेणार आहोत. हे बघा, मस्त सेट होऊन गेलेलं आहे हे मिश्रण सगळं. यानंतर आपण याला आता 10 ते 15 मिनिटं थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही याला फॅनच्या हवेखाली पण ठेवू शकता किंवा नॉर्मल टेम्परेचरला पण ठेवू शकता. पण आता इथे याच्या गरम गरम वड्या पाडायच्या नाही. जर गरम गरम वड्या पाडायला गेलो तर ते सगळं हाताला चिपकेल. आता मी 10 ते 15 मिनटं मस्त याला गार पडू दिलं आहे. थोडंसं कोमट झालेलं आहे हे मिश्रण. त्यानंतर आपण याच्या आता इथे वड्या पाडायला घेऊया. तुम्हाला ज्या आकाराच्या आवडत असेल त्या आकाराच्या इथे तुम्ही वड्या पाडून घ्यायच्या आहे. चाकूच्या साहाय्याने किंवा उलटणी वगैरे असेल तर त्याच्या साहाय्याने, टोकदार वस्तूच्या साहाय्याने याला ज्या आहे त्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. चाकूला मी इथे थोडंसं तूप लावून आणि त्याच्या साहाय्याने मी इथे वड्या पाडत आहे. तर हे मिश्रण अजून पण खूप जास्त गरम आहे, कारण की नंतर सुकल्यानंतर याच्या वड्या पडणार नाही, म्हणून मी कोमट असल्यानंतरच याच्या हे केलेलं आहे, वड्या पाडून घेतलेला आहे. आता हे तुम्ही बघू शकता कंप्लीट जवळपास अर्धा ते 1 तास, मला जवळपास 1 तास लागलेला आहे हां या वड्या पूर्णपणे सुकून घ्यायला. आता हे ताट जे आहे पूर्णपणे थंड पडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आजूबाजूला कडक होऊन गेलेला आहे, म्हणजे जो आपला पाक आहे तो व्यवस्थित सुकलेला आहे आणि आपल्या वड्या इथं व्यवस्थित अशा तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्चर बघू शकता किती छान आणि सुंदर आहे. मस्त खुटखुटीत अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. खायला तर खूप अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की या दिवाळीत करून बघा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की कशी वाटली तुम्हाला रेसिपी ते. तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशा वड्या या तयार झालेल्या आहेत. तर नक्की तुम्ही या ओल्या खोबऱ्याच्या ज्या वड्या आहेत त्या नक्की ट्राय करून बघा या दिवाळीमध्ये. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.